पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत संत बसवेश्वर सोहळ्याचं उद्घाटन. 23 भाषांमध्ये लिहिलेल्या वचन या ग्रंथाचंही प्रकाशन. जम्मू काश्मीरमधली सद्यस्थिती आणि सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्याबाबत गृहमंत्री आणि पंतप्रधानांमध्ये चर्चा. आयआयटी शिक्षण संकुलांमधून होणाऱ्या आत्महत्या हा चिंतेचा विषय. संस्थांच्या आवारात वैद्यकीय कल्याण केंद्र उभारण्याचा केंद्राचा निर्णय. देशभरात येत्या 1 जुलैपासून लागू होणाऱ्या वस्तू आणि सेवा करामुळे भारताचा मध्यावधी विकास दर 8% वर जाईल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मागच्या निवडणुकीत गमावलेल्या 120 जागा पुन्हा जिंकण्याच्या दृष्टीनं रणनीती आखण्यासाठी भाजपा अध्यक्ष अमित शहा आजपासून 5 राज्यांच्या दौऱ्यावर. तूर खरेदी संदर्भात राज्य शासनाची भूमिका म्हणजे केवळ नियोजनाचा अभाव नव्हे तर शेतकऱ्यांचा जाणीवपूर्वक छळ असल्याचा विरोधी पक्षाचा आरोप. अन्यायग्रस्त महिलांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता प्रथम आपली तक्रार नोंदवावी, राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल, अध्यक्षांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधणार. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतून आजारपणासाठी अग्रिम रक्कम काढताना वैद्यकीय किंवा इतर प्रमाणपत्रांची आवश्यकता नाही, स्वघोषणापत्र पुरेसं. HIV ग्रस्त रुग्णांना उपचार पुरवण्यासाठी नव्या टेस्ट अँड ट्रीट अर्थात चाचणी आणि उपचार धोरणाचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या हस्ते उद्घाटन. उत्तर कोरियानं आज केलेली बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी अयशस्वी, प्रक्षेपणानंतर काही सेकंदातच क्षेपणास्त्र निकामी. फिक्या पडलेल्या किंवा काहीतरी लिहिलेल्या नोटा बँका नाकारू शकत नाहीत, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सूचना. ग्रामीण भागातल्या टपाल कार्यालयांना ब्रॉडबँड सेवा पुरवण्यासाठी भारत ब्रॉडबँड नेटवर्क लिमिटेड टपाल विभाग आणि भारत संचार निगम लिमिटेड यांच्यात त्रिपक्षीय करार. पुण्यात आयोजित 50व्या भारतीय शैली अजिंक्यपद आणि हिंदकेसरी किताब कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्राचं आव्हान कायम. हिंदकेसरी किताबाच्या मानाच्या लढतीत महाराष्ट्राचा माऊली जमदाडे विजयी. मलेशियात इपोह इथं आजपासून सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेला सुरुवात. भारताचा सलामीचा सामना ब्रिटनशी.
बॅडमिंटन आशिया अजिंक्यपद स्पर्धेत PV Sindhu उपांत्यपूर्व फेरीत पराभूत.